नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे अंत्यसंस्कारानंतर आलेला फोन. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. वेदांतच्या आजोबांचा नुकताच मृत्यू होतो. संपूर्ण कुटुंब गहिवरून गेलं होतं. आजोबा शांत, समंजस आणि प्रेमळ होते. त्यांनी लहानपणी वेदांतला अनेक गोष्टी शिकवल्या होत्या, विशेषतः मृत्यूशिवाय जगण्याचा गूढ संकल्पना. आजोबांच्या अंत्यसंस्कारानंतर घरात एक वेगळी शांतता होती. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात त्यांची आठवण होती. वेदांत त्यांच्या खोलीत गेला आणि त्यांच्या सामानावरून हात फिरवत राहिला. त्यांच्या जुन्या डायऱ्या, चष्मा, घड्याळ सगळं तिथेच होतं. त्याच रात्री वेदांत झोपण्याच्या तयारीत असताना त्याचा फोन अचानक वाजला. स्क्रीनवर नंबर पाहून त्याचा श्वासच थांबला. काल मृत्यू झालेल्या आजोबांचा नंबर कॉल करत होता. वेदांत हादरला. तो घाबरला, पण त्याने फोन उचलला. हॅलो, त्याने कुजबुजत विचारलं. दुसऱ्या बाजूला काही सेकंद शांतता होती आणि मग एक मंद ओळखीचा आवाज आला. वेदांत, मी आहे, आजोबा. त्याच्या अंगावर काटा आला. आवाज आजोबांचाच होता, पण तो हलकासा घुसमटलेला वाटत होता. जणू ते कुठेतरी अंधाऱ्या खोल जागेत अडकले होते. हे कसं शक्य आहे? आजोबा, तुम्ही तुम्ही गेलात ना? वेदांतच्या आवाजात भीती होती. मी कुठेतरी अडकलोय. माझ्या जागेवर कुणीतरी आहे आणि ते मला बाहेर जाऊ देत नाहीये. वेदांतला विश्वासच बसत नव्हता. त्याने फोन बंद केला आणि विचार करायला लागला. कदाचित हे कोणाचं वाईट विनोद असावा. पण आजोबांचा नंबर फक्त कुटुंबाजवळच होता. मग हा कॉल कसा आला? त्याने आईवडिलांना सांगितलं, पण त्यांनी त्याला शांत राहायला सांगितलं. बाळा, दुःखामुळे तुझ्या हा मनाचा खेळ असू शकतो, असं म्हणत त्यांनी त्याला झोपायला पाठवलं. पण त्याच रात्री त्याच्या फोनवर एक मेसेज आला. वेळ कमी आहे, मला शोध. वेदांतने ठरवलं की तो सत्य शोधणारच. त्याने मित्राच्या मदतीने आजोबांचा फोन नंबर ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. पण मजा म्हणजे तो सिग्नल कोणत्याच नेटवर्क टॉवरमधून आलेलाच नव्हता. तो कुठून तरी अनसोल्ड लोकेशन वरून येत होता. काहीतरी चुकतंय असं त्याला जाणवलं. शेवटी तो त्या रात्री आजोबांच्या समाधीच्या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतो. रात्री दोन वाजता तो एकटाच स्मशानभूमीकडे गेला. तिथे पोहोचल्यावर त्याला आजोबांच्या धडग्याजवळ काहीतरी विचित्र जाणवलं. जमिनीतून हलकासा आवाज येत होता, जणू कोणीतरी आतून खुणावत होतं.
तो भयभीत झाला, पण त्याने धीटपणे आजोबांच्या समाधीच्या आसपासची माती थोडी बाजूला सारली आणि तिथे त्याला एक जुनी वस्तू मिळाली. ती होती आजोबांची डायरी. घरी परत आल्यानंतर त्याने ती डायरी उघडली आणि त्यातील नोंदी वाचू लागला. शेवटच्या पानावर एक धक्कादायक गोष्ट लिहिलेली होती. जर हा मजकूर कोणी वाचत असेल तर मी ज्या गोष्टीचा शोध घेत होतो ती मला मिळाली आहे. मृत्यू म्हणजे शेवट नाही, पण मी चुकीच्या जागी पोचलो आहे. आता माझ्या जागी कोणीतरी वेगळं आहे आणि मला पुन्हा बाहेर येता येत नाही. त्या डायरीतील शेवटच्या ओळी वाचून वेदांतला जाणवलं की आजोबा मृत्यूपूर्वी कुठल्या तरी गूढ गोष्टीचा अभ्यास करत होते आणि त्यांनी कदाचित मृत्यूच्या पलीकडचं जग उघडलं होतं. त्या रात्री वेदांत झोपायच्या तयारीत असतानाच त्याच्या फोनवर पुन्हा तोच नंबर आला. त्याने तो फोन घाबरत उचलला. आजोबा?
वेळ संपत चालली आहे वेदांत, मला सोडव. पण लक्षात ठेव, जर चुकलास तर तू देखील माझ्या जागी राहशील.
कॉल अचानक कट झाला. त्या क्षणी त्याच्या खोलीतले दिवे हलायला लागले. भिंतीवर अस्पष्ट सावल्या फिरू लागल्या. अचानक त्याच्यासमोर आरशात एक आकृती उमटली. ती आजोबांची नव्हती, तर कुणीतरी वेगळ्याचीच होती. वेदांतने आरशाकडे बघितलं. त्याला तिथे स्वतःचं प्रतिबिंब दिसत नव्हतं, पण काहीतरी हलताना जाणवत होतं. त्याने भीतीने आरशावर हात ठेवला आणि त्या क्षणी एक थंड वारा खोलीभर पसरला. त्याचा फोन पुन्हा वाजला. यावेळी स्क्रीनवर फक्त एक शब्द दिसत होता, बोल. तो स्वतःहून फोन उचलणारा नव्हता, पण पण त्याच्या बोटांनी नकळत रिसीव्ह बटन दाबलं. दुसऱ्या बाजूला एक वेगळाच आवाज ऐकू आला. हा आवाज आजोबांचा नव्हता, तो एका विचित्र खोल गर्जनेसारखा होता.
वेळ संपली आहे. आता तुझी जागा ठरली आहे.
तेवढ्यात खोलीत अंधार पसरला आणि वेदांतने पाहिलं, त्याचं स्वतःचं शरीर जमिनीवर बेशुद्ध पडलेलं होतं. तो जिवंत नव्हता, पण मरणही त्याला मिळालं नव्हतं. तो आतून किंचाळू लागला, पण कुणीच ऐकू शकत नव्हतं. त्याच्या समोर असलेल्या आरशात आता एक नवीन प्रतिबिंब दिसत होतं. ते वेदांतचं नव्हतं, तर कोणीतरी अनोळखी व्यक्तीचं होतं. सकाळ झाली. वेदांतची आई त्याच्या खोलीत आली. तिने पाहिलं की वेदांत शांत झोपलेला होता. तिला काहीसं विचित्र वाटलं नाही. पण जेव्हा वेदांत उठला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं. त्याच्या डोळ्यांमध्ये काहीतरी वेगळं होतं, जसं तो वेदांत नव्हताच. त्याने हळूच फोन उचलला आणि कुणाला तरी कॉल केला. दुसऱ्या बाजूला एका लहान मुलाने फोन उचलला. हॅलो, वेळ आली आहे, आता तुझी पाळी. कथा संपली, पण खेळ अजून सुरूच आहे.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.